गर्भनिरोधक गोळ्यांच्या विक्रीची तपासणी, त्यावरून विक्रेत्यांवर दाखल केलेले खटले आणि अनेक जाचक अटींमुळे अन्न आणि औषध प्रशासनाबरोबर शीतयुद्ध करणाऱ्या महाराष्ट्र केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशननं आता तीन दिवस संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. येत्या सोळा ते अठरा ऑक्टोबरला राज्यातील आठ हजारांहून अधिक औषधाची दुकानं बंद ठेवण्यात येणार आहेत. महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनवर अन्न आणि औषध प्रशासनाकडून जाचक अटी लादून खटले दाखल करण्यात येत आहेत. ग्रामीण भागामध्ये मोजकीच दुकानं असताना त्या ठिकाणी पाच पाच दिवस परवाना निलंबित करून दुकानं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात येतात. जुलै महिन्यामध्ये अन्न आणि औषध प्रशासन मंत्री मनोहर नाईक यांच्याबरोबर बैठक झाली, मात्र त्यात तोडगा अजूनही निघालेला नाहीये. त्यामुळे सोळा ते अठरा ऑक्टोबर असे तीन दिवस हा संप पुकारण्यात आलाय.